इथे 6 बाय 6चे असे 2 चौकोन घेतलेत मी, 2 कापड आहेत ते. तर त्याची अशी त्रिकोणी घडी करायची आहे आणि त्याचा असा हे जे एका बाजूचा कोन आहे तो जवळजवळ 2 इंचाचा मी असा थोडा कट मारला, 2 इंचाला कमी आहे, 1.5 इंचावरती असा कट मारायचा आणि मग तो असा गोलाकार होतो थोडा. आता याच्या कडा आपण शिवून घेऊया आधी आणि मग हे चौकोन जे होते त्याच्या दोन्ही बाजूनी मी दुमड घालून घेतलेली आहे आणि वरचा जो टोक होतं ते वरती मी 1.5-2 इंच जवळजवळ कट केलं होतं, ते त्याला राऊंड शेप दिलेला. तर त्या राऊंड शेपला आता आपल्याला चुन्या घालून घ्यायच्या आहेत. याला अशा गोलाकार भाग जो केला होता आपण त्याला कट मारून चौकोनाला, तर ते तिथे प्लेट्स घालून घेतल्यात. असे 2 तुकडे आपले तयार झालेत. आता याला कमरपट्टी लावून घेते, दाखवते तुम्हाला. कमरेसाठी इथे 8.5ची लांबीची पट्टी घेतलेली आहे आणि इथे 1.5 इंचाची पट्टी घेतली, रुंद 1.5 बाय 8.5. आणि ह्या ज्या आपण केले ना ते असं याचं माप घ्यायचं, हे 4-4 झालं आहे तर म्हणजे 8 इंचाची कमर झाली आहे आणि थोडंसं इथे दोन्ही साईडला दुमडायला लागेल आपल्याला पट्टी, म्हणून मी ते 8.5 वगैरे घेतलं आहे. आता याला कमरपट्टी करून घेऊया आपण. पट्टीच्या दोन्ही कडा दुमडून घेतल्यात पट्टीच्या आणि आता हे आपण जे चुन्या घेतल्यात तिथे ही पट्टी लावणार आहे आपण, कमरपट्टी. इथे मी डबल कापड घेतलं आहे, 3.5 बाय 3.5 असं आखून घेतलं पेन्सिलने. आता याचे 2 भाग, 2 कट 3.5 मापाचे करून घ्यायचे. याच्या 2 बाजूच्या कडा, 2 चौकोनांच्या 2 बाजूच्या कडा आपण टीप मारून घेतली आहे, कडा दुमडून घेतल्यात आणि 1-1 इंचावरती अशी खूण करून घेतली आहे पेन्सिलने. तेवढा तो भाग कट करायचा, त्याला शेप द्यायचा गोलाकार असा. असा गोलाकार भाग दिलेला आहे, गोलाकार केला आहे कट. गोलाकार भाग जो कट केला होता वरती त्याला अशा प्लेट्स करून घेतल्या आणि 2 बाजूच्या टिपा मारलेला तो भाग असा त्रिकोणी करून घ्यायचा आहे. आता याचं माप घ्यायचं कमरेचं आणि तेवढी कमरपट्टी करून ती त्याला जोडायची आपल्याला. अशी पट्टी कमरेला जोडून घ्यायची आहे आणि नाडीसारखं करायचं आहे. इथे कमरपट्टी करून घेतली आपण आणि त्याच्यामध्ये नाडी ओवली आहे धोतीला आणि हा जो वरचा पट्टा आहे तो गळ्यात घालायचा आहे आपल्याला, जो डोक्यातून घालून म्हणजे तो वरच्या ह्याच्याप्रमाणे होऊन जातो पोशाख वरचा.
हे जे घेतलं होतं आपण, तर या चौकोनाची उंची होती आपली जवळजवळ 6 घेतलेली आणि हे दुमडून वगैरे गेलं आपलं. तर हे असं मोठं झालं आहे, तुम्हाला दाखवण्यासाठी मी हे मोठं केलेलं आहे. जवळजवळ एवढ्या उंचीचं 6 इंच उंच कंबर असेल त्या मूर्तीची, त्याला हे होईल. पण आपला विठ्ठल छोटा आहे त्यामुळं त्याची उंची बघायची. याची उंची आहे 3 इंच. तर 3 इंच एवढी उंची घ्यायची आणि वरती 1 इंच जास्त, म्हणजे कमरेला जातं आणि खाली दुमडायला वगैरे जातं म्हणून. आणि ही पण गळपट्टी जी असते ना ती पण आपण मोजून घ्यायची की किती पाहिजे आपल्याला. हे एवढं इतकं 5 इंचाचं, 5 इंचाची पट्टी म्हणजे 6, 5.5ची वगैरे घेऊ शकता. इथे कमरेला दुमडलं जातं तसं तसं हे एवढं मी घेतलं आहे 5.5 इंचाचं. आणि ही धोती अशी तयार झाली आहे. तर हे इथून घालायचं आहे. तर हे असं विठ्ठलाचा पोशाख तुम्ही करू शकता. 2 in 1 होतं, म्हणजे धोती पण आणि त्याला अटॅच नुसती अशी एक पट्टी लावली तुम्ही कमरेला की असं वरचा पण भाग त्याचा होऊन जातो. आणि धोती ही कमरेची उंची घ्यायची त्याप्रमाणे करायचं. हे मी 3-3.5 इंच घेतलं होतं, त्यामुळं बरोबर विठ्ठलाच्या कमरेपासून आणि थोडीशी मार्जिन ठेवायची आपल्याला, दुमडपट्टीला वगैरे लागते दुमडायला, त्यासाठी. विठ्ठलाचा वरचा जो पोशाख आहे तो कसा करायचा तो मी दाखवते तुम्हाला. ही मोठी धोती आहे त्यामुळे मी हे वरचं पण मोठं घेतलं आहे. आता हे किती घेतलं आहे ते तुम्हाला दाखवते. हे आहे 11 इंच, म्हणजे चारी बाजूनी दुमड घातलेली आहे याला. आणि वरती आहे ही 1.75 इंचाची पट्टी आहे. आता ही जी उलटी बाजू आहे जिकडनं दुमडलंय त्याची अशी डबल घडी करायची आहे आणि इथून असा तिरका पेन्सिलने खूण करून घ्यायची आणि इथे एक टीप मारून घ्यायची आपल्याला. व्ही नेक बनवतो ना तसं. हे अशी तिरपी टीप मारून घेतली आहे, म्हणजे असा व्ही शेप होतो. आता याच्या मागच्या बाजूला काय करायचं आहे, हे बरोबर असा कॉर्नरवर कॉर्नर घ्यायचा आहे, अशी बॉर्डर टू बॉर्डर इथे टीप मारून घ्यायची आपल्याला. हे अशी चौकोनी अशी टीप मारून घ्यायची, म्हणजे इथे पण एक त्रिकोण तयार होतो. आणि हे असं गळ्यातनं घालायचं मूर्तीच्या, म्हणजे मग तो असा पोशाख होतो, खूप सुंदर दिसतो. हे मोठ्या मूर्तीसाठी म्हणून हे मोठं बनवलंय मी, माझ्या मूर्तीच्या मापाचं हे छोटंसं आहे. तर माप घेऊन करायचं आपल्याला गळ्यातनं वगैरे कसं किती लागेल ते. हे असं खूप छान पोशाख तयार होतो.